दूसरे को टोपी पहनाने वाला खुद टोपी पहन रहा आज. ते बघा गाईज, इथं होणार आहे आपल्याला संध्याकाळी जो दारुगोळा. आणि हे आलं आता आपण मेन एरियामध्ये, मेन स्पॉट. जय श्रीराम गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्हीच करतो तुम्ही सर्व चांगले असणार, मजेत असणार. पुन्हा आपल्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर कालच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये आपण रथ उत्सव बघितला, तर बघितलं तुम्ही किती लोक आपल्या रावेरमध्ये येतात आणि किती प्रचंड अशी गर्दी तयार होते या रथ उत्सव बघण्यासाठी. तर आज आहे दारुगोळा. तर रथ उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी दारुगोळा हा साजरा केला जातो आपल्या रावेर गावामध्ये. तर मध्य प्रदेशमधून आपल्या रावेर महाराष्ट्रामध्ये हे लोक येतात आणि आपल्याला नवीन नवीन प्रकारचे फटाके दाखवतात. तर अगोदर या गोष्टीचा भरपूर ट्रेंड होता, कारण त्या टायमाला असे स्काय शॉट वगैरे बघायला भेटत नव्हते. त्या टायमाला हे स्वतः हाताने तयार करून हे जे फटाके होते ते नवीन नवीन प्रकारचे फटाके लोकांना दाखवत होते आणि ते भरपूर असे आकर्षित करत असल्यामुळे इथे लोक भरपूर प्रचंड प्रमाणात येत होते आणि फटाक्यांचा आनंद घेत होते. पण अजून सुद्धा नवीन नवीन प्रकारचे फटाके आपल्याला बघायला भेटतात, जे तुम्ही सहसा बघू शकत नाही अजून सुद्धा. पण हे अजून सुद्धा नवीन नवीन प्रकारचे फटाके बनवण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या गावाला येऊन सुद्धा दाखवतात. तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये आपण आपल्या गावाचा दारुगोळा बघणार आहोत. आणि ज्या प्रकारे मागच्या रसलपूरच्या यात्रेमध्ये आपण गेलो होतो, त्या टायमाला मी तुम्हाला म्हटलो होतो की जो ट्रेन चालला आहे व आकाशी पाळण्यात बसून सन जो बारीक बारीक कागद फाडून सन वरतून उडवण्याचा, तर तो आपण करू. पण तिथं काही मॅटर वगैरे होऊन जाईल, त्यामुळे आपण तिथं तो नाही केला होता. तर आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये आपण तो ट्रेंड आपल्या रावेर गावामध्ये करणार आहोत. पण हा ट्रेंड करणं इतकं सोपं नाही आहे, कारण की मी काही एक दोन जणांना परमिशन घेतली, पण परमिशन मला काही भेटलेली नाही आहे. काय आता होत आहे दुपारचे दोन आणि आता आम्ही चाललो यात्रेमध्ये, थोडंसं फिरून वगैरे घेऊ कसा माहोल आहे काय आहे आणि संध्याकाळी जो दारुगोळा होईल तिथे बी बघून घेऊ ती जागा बी कशा प्रकारे काही तयारी चालली आहे. तर गिराव राम राम साराने.
राम राम भाई साऱ्याने.
आता गावात बी गर्दी कमी आहे, बाकी संध्याकाळी इकडे नुसती गर्दीच गर्दी राहणार आहे. ते बघा गाईज, इथं होणार आहे आपल्याला संध्याकाळी जो दारुगोळा. आणि बघा इकडं पूर्ण तयारी वगैरे चालू आहे, पूर्ण चकचकाट झालेलं आहे. आणि इथं पूर्ण ठिकाणी पब्लिक उभी राहणार आहे, तिथं वरती पण पब्लिक उभी राहील.
आमच्या गावची यात्रा पाहून घ्या मग आता तुम्ही.
तर आता आपण दिवसात जत्रा फिरून घेऊ, काय काय जत्रेत काय नाही तर, आणि त्यानंतर मग रात्री दारुगोळा आणि त्यानंतर आपले झोके वगैरे फिरू. मग तिकडं आता आपले धीरज भाऊ टोपी घेत आहे, दूसरे को टोपी पहनाने वाला खुद टोपी पहन रहा आज. कितीची रे भाऊ टोपी? एकशे वीसची टोपी आहे. अरे अपना यूट्यूब पे ब्लॉगिंग चलते भाई. हाँ बढिया आहे की भाई?
बहुत नेमका अच्छे से लगा भाई.
जरा बराबर लागा ना भाई.
अरे यार ऐसा कर
तू सांगणार आहे बहुत, तू इच्छा ना सांगतो किती रे तू?
तो मान्य करता सब कुछ जिससे पर पद्धत से लगा, सौ रुपये भी बहुत हो गए तेरे हिसाब से लगा. तेरा भी नहीं मेरा भी नहीं है.
सत्तर सत्तर बराबर आहे ना भाई. दस बढा ले, दस बढा ले बस, दस बढा ले.
अस्सी रुपये दूंगा भाई, भी जान दे, फोन पे दे दे भाई.
हाँ चला अस्सी ऐंशी रुपयामध्ये
ये क्या है वो
एकशे वीस रुपयाची टोपी ऐंशी रुपयात. चला तर दहा वीस रुपये इकडे काय तिकडे काय. बाकी अशा प्रकारे जत्रा भरलेली आहे. हे खेळणे, हे रेवड्या, मुरमुरे, जाया,
पाहून घ्या तुम्ही आमच्या रावेरची जत्रा. लागलं रे बाप्पा.
गुड्डीच्या वाला खातोय का रे? हे डफडे चालले वाजवत वाजवत डफडे,
आईस्क्रीम,
हे आईस्क्रीम,
थंडी थंडी आईस्क्रीम,
<laughs> हे चिवडा, अरे खेळणे, चट.
चिवडा चिवडा,
अजून काय काय रे धीरज?
आणि हे ball, football, खिलोणे,
Football, teddy bear, hello पिंगाण्या, बासऱ्या, सॉरी बासऱ्या, <laughs> पिंगाण्या,
sari, शेंगदाणे फुटाणे करता हे पपिता,
अडी पपई, नडी कपडे लागते.
पपिता. संपली आमच्या रावेरची जत्रा. मग आता थोडंसं दोन तीन दुकानं बाकी.
अशा प्रकारे गाईच काही जत्रा भरलेली आहे आपल्या रावेरमध्ये.
तुम्ही काय सपोर्टच करता नाही काही यार आपले.
तुम्ही काय सपोर्टच करता नाही यार गाईच, बरोबर म्हणतो आपला धीरज भाऊ. अशा मस्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
डायरेक्ट दनादन दनादन एकशे वीसच्या स्पीडनं डायरेक्ट, काहीच नाही.
नाही आम्ही नुसतं व्हिडिओ पाहू बस, बाकी लाईक करणार नाही ना शेअर करणार नाही.
घरबायकडे बी पहा जरा,
गरबाईकडे बी लक्ष द्या. हे आलं आता आपण मेन एरियामध्ये, मेन स्पॉट.
तरत तरत इकडे
हे बाडे
चांगल्या चांगल्या
टप ढोकून भेटतीन पण टप फुटणार नाही, आणि फुटला तर डायरेक्ट तर टुसलेला असेल पहिला असं म्हणते.
आता अजी अजी अजी
अरे आपले लोक कमी दिसताय रे मला आणि दुसरेच लोक जास्त दिसताय काय धीरज?
त्यांची सकाळून शाळा भरते आपली, संध्याकाळून भरते.
ते तुले बोलली धीऱ्या, कॅमेरा देख रहा बोले आगे देख के चल.
काय बोलले? असं आहे का? असं आहे का?
ही टो ही टोपी घेणार धीरज.
नाही राजा म्हणून नाही मिळाला.
<laughs> राजावंशी ना, रावेर किंग धीरज चौधरी.
हा रावेर किंग पण काय बनायचं नाही आपल्याला. इथून जाऊ शकत आपली गाडी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आता आपण जात आहोत जबर रथाच्या घराकडे.
आता आपण जात आहोत गाईज रथाच्या घराकडे. आणि हे बघा हा रथ, तो काल किती गर्दी होती या रथाला बघायसाठी, आणि आज हा रथ बघा कसा लागलेला आहे.
आता
अजून बी दर्शन चाललंय पाहिजे रथाचं.
ना
चाललंय हो सर, चाललंय, चालते रे. ओ दत्तात्रय महाराज की जय. लोकांचं आता जत्रेत यायला सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू हळूहळू संध्याकाळपर्यंत मस्त पूर्ण अशी गर्दी तयार होऊन जाईल.
मागमध्ये तब्बल आले आपल्या या
अडी लाकडाचे वस्तू,
आपल्या गाडी
गाड्या भारी रे या.
रिक्षा हो आता हो हो
आपण जिथून गेलो तिथूनच पुन्हा वापस आलो. आता आता इथून जाऊ आपण झोक्यांकडे, झोके बघायला.
लोक बघायला
हे गुरु तारण, हे काय गाईच गुलाबजामुन खा.
काळे काळे
<laughs> काय काय गुलाबजामुन, हे बुड्डीचे बाल खा, हे आईस्क्रीम बी खा.
मग आता पा झोके,
गोड लागते का सांगा ना.
मग आता झोके पाहता डायरेक्ट.
आता झोके बा तुम्ही, चालले मी झोक्यांकडे झोके पाहायला. आता दिवसाचा माहोल बघा आणि अजून परत आपण रात्री उद्या टायमाला बघ जा. रात्री इतकं काय पद्धतशीर दिसणार नाही, पण रात्री मजा येते. हे बाय
मी काय म्हणतो
केतुकार दिला तिच्यावर.
मी काय म्हणतो मला जम्पिंग जपांग मध्ये बसू का ते.
हा नाही ना बसू देताना ना.
हे आमच्याकडले छोटे छोटे झोके
हे आमच्याकडे छोटे छोटे झोके.
ते फक्त नकम लेकरांसाठी. आता
आता आम्ही चाललोय मोठ्या झोक्यांकडे.
आम्ही आमचीवाले झोके दाखवतो तुम्हाला. इथून टर्न लेणे का
आता तुम्हाला एटीन प्लस झोके दाखवतो आम्ही,
डायरेक्ट रेल्वे गिल्वे टाकू, डायरेक्ट बसून जावा तुम्ही
डायरेक्ट मोठमोठे झोके, जिथं लहान मुलं अलाउड नाही आहे.
जरा गावाबाहेर आहे.
आणि काहीच भरपूर जण म्हणता की इतके मोठे झोके रावेरमध्ये कुठे कुठे कुठे, कारण भरपूर जणांना माहीत नाही. तर हे जे झोके ना ते आपल्या डायरेक्ट गावाच्या बाहेर आहे, बुऱ्हाणपूर रस्त्याकडे,
भाऊ हॉटेलच्या समोर.
भाऊ हॉटेल समोर. तर झोके खेळायला जातील तर भाऊ हॉटेलकडे बी जा, नाश्ता करा आणि मग त्यानंतर बसा आपल्या अशा या झोक्यांमध्ये. हे आले मोठे मोठे झोके इकडे,
हे फक्त आमच्या रेल्वे रेल्वे दाखव, रेल्वे ट्रेन
झोके झोके. ही रेल्वे, त्यानंतर ही काय म्हणता येईल dance, break dance.
Break dance
हे जम्पिंग तिकीट वीस रुपये.
सत्तर रुपये,
हे वीस रुपयापेक्षा तुला गादीवर कुदलेला पुरवडी नाही.
सत्तर रुपये. <laughs> तेच म्हणतो, बेड तुटला तर तुटला.
<laughs> तुटला तुटला. आणि झोक्याचं काय आहे?
सत्तर रुपये.
अत्ते रे, हा तर साला एकाच दिवसात मालामाल बनतोय मग तर.
आणि रेल्वेचं पन्नास रुपये.
तरी अशा प्रकारे तीन चार झोके समजू शकता, गरबार गुडबी झोके.
हे रावेरच गरीब आहे आमचं.
रावेरच गरीब आहे आमचं, आणि तुम्ही बी सपोर्ट करता नाही आहे.
हा आणि फक्त म्हणता व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका.
हा ना, या टॉपिक टाका, तो टॉपिक टाका, हे करा ते करा, पण बाकी व्हिडिओ लाईक करता नाही, काही करता नाही काय. चला, जोपर्यंत चालेल तोपर्यंत यूट्यूब चालू, <laughs> नाही तर मग सीताराम.
राम भरोसे सोडा जाएगा.
आता राम भरोसे रे, आता राम भरोसे, नंतर मग छू. चला आता झोके संध्याकाळी.
आलं.
जय श्रीराम. श्री बाल हनुमान मंदिर रावेर. तर आता आपण चाललोय घरी.